नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणातील श्री मलंगगड यात्रा चोवीस फेब्रुवारीला होणार असून या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सहभागी होणार असल्याचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. येत्या माघ पौर्णिमेच्या शुभदिनी श्री मलंगगडावर श्री मलंगगड यात्रा होणार आहे. हा उत्सव म्हणजे हिंदूंची वहिवाट हीच मंगलमूर्तीची वा पहाट या ब्रीदवाक्याने असून या उत्सवात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सहभागी होणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांनी मलंगगड मुक्ती आंदोलन छेडले, ते आजवर सुरू आहे. दरवर्षी होणाऱ्या मलंग उत्सवात शिवसैनिकांचा ताफा येत असून भाविक हिंदूंची गर्दी अलोट असते. ही एक हिंदूकडून सुरू असलेली चळवळच आहे. यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. यावेळी मुख्यमंत्री शिंदेजी मलंगगडावर जाऊन आरती करून दर्शन घेणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत कल्याण परिषदेचे पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, अरविंद मोरे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, तालुका प्रमुख महेश पाटील, महिला आघाडीच्या छाया वाघमारे, लता पाटील, चेनू जाधव, हिंदू मंचाचे दिनेश देश देशमुख, बालाजी मंदिरचे विश्वस्त आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा चोवीस तारखेला मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्रा, जे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट, हे ब्रीदवाक्य घेऊन हे आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहेत ते यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहेत.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.